नमस्कार मित्रांनो, आज आपण नवनाथ भक्तिसाराचा अध्याय सहावा म्हणजेच मच्छिंद्रनाथ आणि कालिका देवी यांचा अद्भुत युद्ध प्रसंग याची कथा ऐकणार आहोत. ही कथा केवळ युद्धाची नाही, तर ती आहे भक्ती, सामर्थ्य आणि दैवी शक्तीचं परिपूर्ण दर्शन. कथा सुरू होते मच्छिंद्रनाथांच्या कोकणातील प्रवासाने. बारामल्हार तीर्थ करून, कुमार दैवताचं पूजन करून ते कुडाळ प्रांतातील आडूळ गावात येतात. तेथे गावाबाहेर एक दुर्गम स्थळी विराजमान आहे महाकालिका देवी. ही साधी देवी नाही, ही आहे शिवहस्ताची कालिकास्त्ररूपी शक्ती. मच्छिंद्रनाथ त्या कालिका देवीच्या दर्शनासाठी येतात आणि तिच्याशी संवाद साधतात. ते म्हणतात, माते, मी कवित्व कार्यासाठी तुझं साह्य मागतोय. तू माझ्या कवित्व विद्येला गौरव दे. पण देवी त्यावेळी विश्रांतीत असते. ती शिवाच्या आज्ञेने शांततेत विश्रांती घेत असते. मच्छिंद्रनाथांचं बोलणं ऐकून तिचं अंतःकरण क्रोधाने भरून जातं.
कालिका देवी प्रचंड क्रोधित होते.
तिच्या डोळ्यांतून अग्निज्वाळा प्रकट होतात. ती म्हणते, हे योगीराज, माझ्या सामर्थ्याची परीक्षा घेऊ नकोस. पण मच्छिंद्रनाथ शांत असतात. त्यांचा चेहरा तेजस्वी पण निर्धाराने भरलेला. आणि मग सुरू होतं एक महायुद्ध. देवीने भद्रकालिक अस्त्र प्रकट केलं. त्या अस्त्राच्या गर्जनेने ब्रह्मांड हादरलं. समुद्र हलले, सप्तपाताळ थरथरले आणि देव दानव सगळे भयभीत झाले. मच्छिंद्रनाथांनी मात्र एक भस्मचिमुटी घेतली आणि वासवशक्ती मंत्र जपला. त्या भस्मातून प्रकट झाली वासवशक्ती. दोन्ही अस्त्रांमध्ये घनघोर युद्ध सुरू झालं. पण कालिका देवीचं सामर्थ्य इतकं प्रचंड होतं की तिने वासवशक्ती ग्रासली. मग मच्छिंद्रनाथांनी उच्चारला रुद्रमंत्र. क्षणात एकादश रुद्र प्रकट झाले. त्या रुद्रांच्या तेजाने कालिकास्त्र शांत झालं आणि देवीने नवरत्नांचा शृंगार करून रुद्रांची स्तुती केली. पण युद्ध इथे थांबलं नाही. मच्छिंद्रनाथांनी वज्रास्त्र आणि धूम्रास्त्र सोडले. देवीने वज्रास्त्र पायाने धरून जमिनीवर आपटलं आणि त्याने सह्याद्री पर्वताचा अर्धा भाग चूर झाला. रामेश्वरापासून गुर्जर देशापर्यंत पृथ्वी हलली.
आता मच्छिंद्रनाथांनी वापरलं
गुरु दत्तात्रेयांनी दिलेलं वाताकर्षण मंत्रास्त्र. त्यांनी भस्मावर मंत्र जपला आणि ते देवीकडे सोडलं. क्षणात कालिका देवी निश्चेष्ट झाली. तिचं शरीर जड झालं, प्राण हरपले. तेव्हाच देवीने भगवान शिवाचं स्मरण केलं. शिव कैलासावरून नंदिकेश्वरावर बसून थेट तेथे प्रकट झाले. ते म्हणाले, मच्छिंद्रनाथा, तू माझा प्रिय भक्त आहेस. तुझ्या पराक्रमाने मला आनंद झाला. मच्छिंद्रनाथांनी विनंती केली, प्रभो, कालिकास्त्र माझ्या वक्त्रात वसावं आणि माझं प्रत्येक कार्य यशस्वी व्हावं. शिवांनी स्मितहास्य केलं आणि म्हणाले, तथास्तु. त्यांनी कालिका देवीला पुनर्जीवित केलं आणि तिला आज्ञा दिली, मच्छिंद्रनाथांच्या कार्यात तू सदैव साह्य करशील. ती देवी मच्छिंद्रनाथांसमोर उभी राहिली आणि म्हणाली, जेथे माझं नाव घेतलं जाईल तेथे मी साह्य करीन. शिवांनी मच्छिंद्रनाथ आणि कालिका देवीला तीन दिवस कैलासावर आतिथ्य दिलं आणि मग स्नेहाने निरोप दिला. या अध्यायाचं वाचन केल्याने मनुष्याला कालीमुष्टीची बाधा, मंत्रपुष्टी, जारण मारण आणि मृत्यूभय यापासून संरक्षण मिळतं. गोरक्षनाथांनी सांगितलं आहे, जो हा अध्याय नित्य पठण करतो त्याला कोणत्याही भयाचा स्पर्श होत नाही. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथांचा हा अध्याय आपल्याला दाखवतो की दैवी शक्तीचा खरा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा ती भक्ती, नम्रता आणि गुरुच्या कृपेने संतुलित होते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात आपण ऐकणार आहोत मच्छिंद्रनाथ आणि वीरभद्र यांची अद्भुत भेट आणि युद्धकथा. तोपर्यंत जय नाथ, जय मच्छिंद्रनाथ.